हा पापा करायचा आहे, पापा करायचा आहे, चप्पल घ्यायला जायचंय तुला. परी अगं उरक की शाळेचं, शाळेत जायचं नाही काय तुला?
अगं मम्मी माझ्या पोटात दुखतंय ग.
अगं परी इकडे ये ग.
मी नाही जाणार शाळेत.
तू आली का नाही का तर मी लय मारीन बघ. लवकर ये, शाळेत जायला उशीर व्हायला लागलाय बघ.
अगं मम्मी माझ्या खरंच पोटात दुखतंय ग, मी नाही जाणार शाळेत.
अगं परी उरक ग, मला लय काम पडले ती बघ. लवकर इकडे ये, दप्तर कसं टाकलंय काय तुला आहे ना शिस्तच राहिलेलं नाही बघ. चल लवकर बरं इकडे.
अगं मम्मी माझ्या पोटात दुखतंय ग. मम्मीचा लय ताप असतो.
अगं तुला शाळेत जायचंय, तू काय तिथं माती खेळत बसली सकाळ सकाळ? हा मग काय करतो त्या झाडाजवळ?
माती खेळत नाही मी. झाडाला त्या तिथंच लावत होती.
आणि कुठे लावायचं ती?
ती तुळशी तर.
हं, शाळेत जायचं नाही का?
नाही.
अगं उरक बाई, ए पोरी.
अगं मम्मी माझ्या पोटात थोडं थोडं दुखतंय ग. आजच्या दिवस मी शाळेत नाही जात.
ओ अहो, बघा की त्या पुरीकडे जरा, शाळेत जायचं नाही म्हणायला लागली, उशीर झाला इथं.
काय?
बघा बोला तिला.
परे इकडे ये बरं.
पोरगी तुडाव.
बस इथं. शाळेत का जायना झाली?
पप्पा माझ्या थोडं थोडं दुखतंय पोटात, मी नाही म्हणून शाळेत जाणार.
पोटात दुखतंय वय? मग जाऊ दे, मग उद्या जा शाळेत. हा.
अहो तुम्हाला कुठल्या अँगलनी पोरगी आजारी दिसते हो? शाळेचा टाइम गेला का नाही एक तासभरच्या नुसतं हुदड्या मारण खेळण, काय हिच्या दुखत बिकत नाही पोटात, लय डोंगी पोरगी आहे. हे शाळेत जायचं गप तुला नाटकं करतो, तुझ्या खोडे चांगल्या मला माहिती आहे. शाळेचा टाइम आहे ना तर एक दीड तास पोट दुखतंय पोट दुखतंय करशील, आणि पुन्हा टाइम निघून गेला शाळेचा की खेळत बसतीस. गपचूप पुरकायचं शाळेत जायचं.
ओ नो.
परी पोटात दुखत नाही तर मग नाटकं कशाला करत असती ग? हा
दुखतंय.
नाही बाळा, तसं नाही करायचं, नाटकं करायची नाही शाळेचे. मोठं होऊन तुला काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय का नाही? हा, मग अशी नाटकं करायची नाहीत. जा बाळा, मम्मी बरोबर जा, मम्मी सोडवते तुला शाळेत. हा.
हो शंभर रुपये द्या भाजीला आणि चल ग शाळेत, द्या पटकन शंभर रुपये.
शंभर रुपये दे? परवा दिवशी शंभर रुपये दिलं की भाजीला, लगेच संपलं का?
अहो शंभर रुपये परवा दिवशी दिलतं, पण काताला बी शंभर रुपये पुरत नाही. तर नुसतं ताटावर जेवाय बसायचं कळतं, माहिती का महागाई किती झाली ती तुम्हाला? त्या गपचूप शंभर रुपये.
अहो पप्पा तुम्ही शंभर रुपये दिलत का भाजीला? त्यातनं नुसतं पन्नास रुपयाचीच.
भाजी आणली आणि पन्नास रुपये प्रस मध्ये टाकले.
का खोटं बोलती ग? पन्नास रुपये शिल्लक आहेत ना, आणि त्याची भाजी जा आणि तिला शाळेत बी सोडव.
परी चल शाळेत, आणि आहेत पन्नास रुपये आणि ती त्याची भाजी.
अगं मम्मी, मी तुला म्हणलंय ना माझ्या थोडं थोडं पोटात दुखतंय, मी जाणार नाही शाळेत. Oh no.
परे तुझी लयच नाटकं झाली बघ, तुला ना आता मार खायचा आहे वाटतं, त्यामुळे तुझी नाटकं चालू झाली ती.
मम्मी, माझ्या पोटात दुखतंय, मी काय शाळेत जात नसते.
परी तुझी लय नाटकं झाली बरं का, तू जर शाळेत नाही ना गेली तुझा बाप शाळेत जाईल. धरी दप्तर घाल.
मम्मा एक मिनिट. पप्पा ही दप्तर घाला आणि शाळेत जावा माझ्या जागेवर पण.
धरी दप्तर, जा शाळेत.
अहो पप्पा, आताच मम्मी म्हणली की.
काय म्हणली का मम्मी?
तू नाही शाळेत गेली तर तुझा बाप जाईन शाळेत. मी जावे शाळेत, मी नाही जाणार शाळेत.
लयच आगाव झाली बघ परी तू, लय चुरू चुरू बोलायला लागली पुढचं. धरी दप्तर, जा शाळेत.
चल बाळा दप्तर चल.